राज्य शैक्षणिक कला संघाचे राज्यस्तरीय दुसरे अधिवेशन 8 आणि 9 फेब्रुवारी रोजी पंढरपूरमध्ये होणार आहे. अखिल महाराष्ट्र राज्य शैक्षणिक कला शिक्षक संघाचे दुसरे राज्यस्तरीय अधिवेशन पंढरपूर येथील वैकुंठवासी दिगंबर महाराज वारकरी संप्रदाय शिक्षण समितीचे भक्त निवास, नवीन बायपास, सोलापूर रोड येथे दिनांक 8 व 9 फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आले आहे. अशी माहिती संघाचे राज्याध्यक्ष शेरशाह डोंगरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. या अधिवेशनाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे ग्राम विकास व पंचायत राज तथा पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते होणार आहे. नवीन शैक्षणिक धोरण या विषयावर ज्ञानेश्वर कानडे यांचे व्याख्यान होणार आहे. तसेच राज्यातील ज्येष्ठ कला शिक्षकांना जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. राज्यातील 30 कला शिक्षकांना राज्यस्तरीय आदर्श कला शिक्षक पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यातील आदर्श कला शिक्षकांना पुरस्कृत करण्यात येणार आहे.
संख्येचं बळ म्हटलं तर प्रत्येक शाळेमध्ये एक कला शिक्षक असल्यामुळे राज्यातून येणाऱ्यांची संख्या प्रमाणानं कमी जाणवते आपल्याला. इतर अधिवेशनाचा विचार केला असता शिक्षकांची संख्या आपल्याला प्रमाण जास्त असेल, विषय संघटना असल्यामुळे संख्येचं प्रमाण कमी आहे. या दुसऱ्या अधिवेशनाला साधारण 500 ते 600 येतील असा सर्व सर्वे केला असता आपल्याला अंदाज आहे आणि त्याप्रमाणे ते येतीलच. पण महाराष्ट्रातून हे सगळं इथं घेण्यामागचं असं आहे की <clears throat> Pandharpur ही पवित्र भूमी आहे. दुसरं अधिवेशन, पहिलं अधिवेशन कला भूमीमध्ये औंधचं तुम्हाला माहिती आहे की पंतप्रतिनिधी यांच्या भूमीमध्ये घेतल्यामुळे कला राजाश्रय मिळाला होता कलेला. तसं आपण या ठिकाणी घेताना पांडुरंगाच्या दरबारामध्ये आपण हे घेतोय, कारण आता कला शिक्षकांच्या खूप समस्या निर्माण झालेल्या आहेत. त्याचं कारण असं आहे की ज्या प्रामुख्याने समस्या आहेत त्या अशा की शासन दरवेळेस काही ना काहीतरी नियम बदलत असतात, GR काढत असतात आणि सर्वसामान्य कला शिक्षकांना एक भीतीचं वातावरण निर्माण झालं.
या पत्रकार परिषदेस सुधीर विसापुरे, शशिकांत सदाफुले, नरेंद्र नालवार, शैलेश स्वामी आदी उपस्थित होते.